लोकांनी पक्क ठरवलेलं आहे की आता आपल्याला बदल करायचा आहे तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो आपण इथं सगळे काम करणारे गोरगरीब कष्टकरी शेतकरी आहोत उद्याच्या निवडणुकीमध्ये तिघ जण येणार आहे सगळेजण तुम्हाला तुमच्यापर्यंत लक्ष्मी दर्शन देणार आहे त्यातल्या कोणत्या तरी दोघांना तुम्हाला फसवून एकाला मतदान करावं लागणार आहे मी तर विनंती करतो तिघांचे घ्या तिघांना राग नको आपल्या गॅसच्या टाकीला मतदान करा त्यांना सांगा तुमच्या तिघांना राग नको तिघ द्या आम्ही मतदान आमच्या चे गॅसच्या टाकीला करतो तीस वर्षापासून माझे वडील राजकारणात आहे मी आता सरपंच झालोय काल एका कारखानदाराच्या मुलाच्या गाडीत दोन लाख रुपये सापडले रक्कम मोठी होती पण सूज कमी करून सांगितले मला वाईट वाटतं घरातून बाहेर निघताना एवढा मी शिकलोय सरपंच झालोय आम्ही डिझेलला मागेत लका यांच्या गाडीत जर एवढ्या रक्कमा सापडत असतील जर आर्थिक तडजोडीवरती जर राजकारण करत असताल तर ही श्रीगोंद्याची जनता तुम्हाला तुमचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही हे गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावरती लढवतो आज आपण पाहिलं आमच्या शेतकऱ्याला काही लागत नाही तुम्ही फक्त चोवीस तास वीज द्या आणि शेतीला पाणी द्या मागच्या उन्हाळ्यात आपण पाहिलं काही शेतकऱ्यांना तासावरती पाणी दिलं सुद्धा ओली नाही झाली की पाणी बंद करून टाकलं शेतकऱ्यांची चेष्टा तुम्ही केली आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर त्यांच्या दारात मतदान मागण्यासाठी जात असताल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या मनात कुठेतरी तुम्ही विचार केला पाहिजे की आपण खरच मतदान मागण्यासाठी पात्र आहोत का दोन हजार नऊ मध्ये ज्यावेळेस आपण निवडणूक लढवली सगळ्यांनी सांगितलं पराभूत झाल्यानंतर की अण्णासाहेबाचं राजकारण संपलं अण्णासाहेब आता परत राजकारणात उभा राहू शकत नाही तुमच्यासारख्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादावरती पुन्हा आपण उभा राहिलो राजकारणात आणि समाजकारणामध्ये आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गावामध्ये सरपंच म्हणून होण्याची संधी मिळाली तर तुमच्या माहितीसाठी सांगतो आज आपल्यावरती आदरणीय आंबेडकर साहेबांनी आशीर्वादाचा हात ठेवला आहे ती सगळी मंडळी गेल्या महिन्याभरापासून घरापासून बाजूला जाऊन प्रचार करतायत दोन हजार नऊला जी परिस्थिती होती तीच आपली आजही लोक वर्गणी करून आपल्याला सांगतायत की ही निवडणूक तुम्ही लढा आम्ही तुमच्या पाठीमागे काल माझ्या मोबाईलवरती एका कार्यकर्त्याने दोनशे रुपये पाठवले त्यांनी सांगितलं की सरपंच मी एक काम करणारा शेतमजूर मा आहे माझी एवढी ताकद मोठी नाही पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला मदत देतो पण या निवडणुकीत आता आपल्याला गुलाल घेतल्याशिवाय पर्याय नाही माझं मत माझ्या घराचं मत तुम्हाला आहे गेल्या तीस पस्तीस वर्षात ठीक आहे संपत्ती कमवली नाही याची खंत आमच्या कुटुंबालाही होती आपला कुठंतरी आर्थिकदृष्ट्या आपण सदन पाहिजे होतो याची खंत मनामध्ये होती, होती। पण आज सुद्धा ही सर्वसामान्य गोरगरीब बहुजन समाजातली कष्टकरी जनता आपल्या पाठीशी आहे याचं समाधान मनाला वाटतं माणूस येताना काही घेऊन येत नाही आणि जातानाही किंवा काही घा घेऊन जात नाही पण तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेने इतकं आशीर्वाद आणि इतकं प्रेम आमच्या कुटुंबाला दिलंय की कातड्याची जोडे करून जरी तुम्हाला घाट घातले तरी तुमचे पांग फिटणार नाही म्हणून एक हात जोडून तुम्हाला मी खरंतर विनंती करतो की या निवडणुकीमध्ये सर्वस्वपणाला लावलेलं आमचं कुटुंब आहे उद्या जर या निवडणुकीत काय बरं वाईट झालं उद्या जर या निवडणुकीत काय वेगळा निकाल लागला साहेबांनी आधी जाहीर केले की माझी आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे परत श्रीगोधा तालुक्यात कुणी सर्वसामान्य कार्यकर्ता या कारखानदाराच्या विरोधात उभा राहण्याचं धाडस करणार नाही म्हणून तुमच्या समोर विनंती करायला आलोय खरं तर मला तुम्हाला भावनिक साथ घालायची नाही डोळ्यात आश्रू आणून आणून तुम्हाला मतदान मागायचं नाही पण जे काही भोग गेला तीस पस्तीस वर्षापासून आमच्या कुटुंबाने आणि अण्णासाहेबांनी भोगलेत आज सुद्धा सर्व सुपानाला लावून आम्ही लढतोय आज सुद्धा कार्यकर्त्यांची काय वनवण होती ती आम्ही आमच्या डोळ्याने पाहतोय म्हणून एकच हात जोडून विनंती करतो की उद्या काही झालं तरी बेस्त तर इथं आलेल्या प्रत्येकाने मनाशी ठरवून घ्या हे की हे मतदान आपल्याला गॅसच्या टाकीला करायचे आणि आपला उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आपण त्या ठिकाणी या कारखानदारांसारखे लाचार होऊन मतदान मागणारी माणसं नाही शाळेमध्ये मी एक कविता ऐकली होती मोडून पडला संसार तरी मोडला नाही ना पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा आणि हात तु, हात तुम्ही पाठीवरती ठेवलाय म्हणून लढण्याचं बळ मिळालंय फक्त एवढीच विनंती करतो की आता ही शेवटची आटीतटीची निवडणूक आहे या निवडणुकीत आता परतीचे दोर आता आपण कापून टाकलेत आणि आता आपल्याला विजयी झाल्याशिवाय पर्याय नाही आता ही लढाई करा किंवा मनाची पुन्हा परत सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्यासाठी लढणारा तयार होणार नाही पुन्हा तुमचे अश्रू पुसण्यासाठी स्वतःच्या प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवणारा कार्यकर्ता श्रीगोंदा तालुक्यात तयार होणार नाही त्याच्यामुळे तुम्हाला एकच हात जोडून विनंती करतो की केवळ माझ्या वडिलांना आमदार करायचं नाही केवळ वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आदरणीय आंबेडकर साहेबांनी उभा केला आहे त्याला मतदान करायचं नाही उद्याचा होणारा आमदार हा सर्वसामान्य कुटुंबातला होणारा आमदार आहे तुम्ही सगळे आमदार आहात म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे एवढीच या ठिकाणी विनंती करतो